तब्बल 5 वर्ष रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवून आई कुठे काय करते या मालिकेने छोट्या पडद्याचा निरोप घेतला आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकारांचा घराघरात एक वेगळा चाहता वर्ग तयार झालेला आहे. अरुंधती, अनिरुद्ध, संजना, अभिषेक, यश, अनघा ही सगळी पात्र प्रेक्षकांना आपलीशी वाटतात. तर आता मालिका संपल्यावर यामधील दोन कलाकारांचं रियुनियन झालं आहे. आई कुठे काय करते या मालिकेत अभिषेकची भूमिका साकारणारा अभिनेता निरंजन कुलकर्णीने ठाण्यात स्वतःचं हॉटेल सुरू केलं आहे. अभिनेत्याच्या हॉटेलला यापूर्वी बऱ्याच कलाकारांनी भेटी दिल्या आहेत. मात्र नुकतीच या मालिकेतील त्यांची सहकलाकार राधा सागरने हॉटेलला भेट दिल्याचा फोटो निरंजनने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. निरंजन लिहितो, आज राधा सागर म्हणजेच आई कुठे काय करते या मालिकेतील अंकिता हिने बडीज सँडविच कॅफेला येऊन येथील पदार्थांचा आस्वाद घेतला. पदार्थांचा कौतुक करत माझ्याही पाठीवर कौतुकाची थाप दिली. इथले हिबिस्कस टी तिला विशेष आवडला. खूप खूप आभार राधा, लवकरच एकत्र काम करू. नेटकऱ्यांनी या ऑनस्क्रीन जोडीला एकत्र पाहून अभिनेत्याच्या पोस्टवर भन्नाट कमेंट्स दिल्या आहेत. हो, आठवतंय ना, तुम्ही दोघं मालिकेत लॉकडाऊन सुरू असताना लग्न करून आला होता, मग तिला कसं घालवलं? आठवतंय ना, तू अनघाला सोडून गेलास आणि हिने आत्महत्येचं नाटक केलं होतं, तिने खोट्या झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या. अशा प्रतिक्रिया देऊन युजर्सना अजूनही तुमची जोडी लक्षात असल्याचं अभिनेत्याला सांगितलं आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेतील अभिषेक आणि अंकिता यांच्या ऑनस्क्रीन जोडीला एकत्र पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.